नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ह्या व्लॉगमध्ये. सकाळचे साडेसहा वाजलेले आहे आणि आम्ही टू व्हीलरवर फिरायला निघालो आहे सावरगाव ह्या ठिकाणी. म्हणजे सावरगाव या ठिकाणी आमचं काम होतं, तर आमचं काम झालेलं आहे. तर म्हटलं इथं जवळच गंगापूर धरण आहे, तर खूप दिवस झाले ब्लॉग पण नाही बनवलेला, तर गंगापूर धरण या ठिकाणी जाऊ आणि छोटासा व्हिडिओ बनवू आणि आपल्या सर्वांमध्ये शेअर करू. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे गंगापूर धरणाच्या दिशेने. मित्रांनो, गंगापूर धरण हे महाराष्ट्रातलं पहिलं धरण आहे जे की मातीपासून बांधलेलं आहे आणि या धरणाचं पाणी महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यांना जातं, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्हा. तर मित्रांनो, आम्ही आता धरणाच्या मागच्या साईडने चाललेलो आहे, ज्याला बॅकवॉटर असं म्हटलं जातं. मित्रांनो, ह्या रस्त्यालगत खूप छान छान असे फार्म हाऊस आहेत, सर्व मोठी मोठी लोकं ह्या ठिकाणी राहतात. तर मित्रांनो, आम्ही आता धरणावर पोचलेलो आहे आणि धरणाच्या चारही बाजूला खूप छान असं पाणी, जिथे नजर फिरवाल तिथे तुम्हाला पाणीच पाणी दिसेल. आणि सचिन म्हणतोय की खूप दिवस झाले, खूप दिवसानंतर आपण ह्या ठिकाणी आलो आणि खूप दिवसाच्या आठवणी जाग्या झाल्यात. बालपणी आम्ही सगळे कॉलेजला असताना सर्व मित्र लोक यायचो ह्या ठिकाणी फिरण्यासाठी. तर त्याच्यावर मला एक आठवण म्हणून एक गाणं आठवलं, तर मी ते गाणं गात होतो आणि सचिनची मजा घेण्याचा प्रयत्न करत होतो. तर आता आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहे. गाडी आदळत आदळत आम्ही ह्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता सर्व ठिकाणी पाणीच पाणी दिसेल तुम्हाला, चारही बाजूला पाणीच पाणी, पाणीच पाणी. हे आहे गंगापूर धरण आणि हे आहे नाशिकचं वैभव. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं वातावरण. सचिन आता बाईक पार्क करत आहे आणि बाईक पार्क केल्यानंतर आता तोही पूर्ण वातावरण बघत आहे आणि मला म्हणतोय की बाबा खूप आठवणी होत्या इथं, आपण लहानपणी यायचो कॉलेजला असताना सर्व मित्र परिवार, तर खूप मजा यायची. आणि कुणाचा वाढदिवस असो काही असो, इथंच आम्ही पार्टी वगैरे करायला यायचो. तुम्ही समोर बघू शकता गेट आहे, ह्या गेट थ्रू पाणी सर्वीकडे जाते. तुम्ही जेवढी लांब नजर फिरवाल तेवढं तुम्हाला मोठं धरण दिसेल. तरी ह्यावेळेस पाणी एवढं भरलेलं नाही, नाही तर इथपर्यंत पातळी यायची पाण्याची. मित्रांनो, कमेंट करून सांगा की तुम्ही या ठिकाणी येत होते का मित्रांसोबत फिरायला कॉलेज टाईममध्ये आणि कोण कोण येत होतं त्यांनी मला कमेंट करा. सचिन बोलतोय आपण मागच्या साईडला जाऊ, ह्या ठिकाणी एवढं व्ह्यू नाही दिसत आहे, मागच्या साईडने व्ह्यूज बघू. त्यासाठी आम्ही आता त्या साईडला जात आहे. सचिननी बाईक चालू केली आणि मी आता बाईकवर बसलो आहे आणि बाईकवर बसल्यानंतर माझी गाण्याची गुणगुण गुणगुण चालूच आहे. कुठेही असलं तरी नेहमी माझ्या तोंडात गाणं चालूच असतं. प्रयत्न करत असतो काहीतरी नवीन शिकण्याचा. तर मित्रांनो, आम्ही आता धरणाच्या मागच्या साईडला जाण्यासाठी निघालेलो आहे आणि आम्ही आता धरणाच्या मागच्या साईडला पोहोचत आहोत. समोर बघतोय तर येथील स्थानिक लोक मासे पकडत आहेत. त्यांनी जाळे लावलेले होते, ते जाळे काढून ते मासे काढत आहेत. त्यामुळे आम्ही ठरवलं की बाबा यांना त्रास नको, यांना डिस्टर्ब नको, म्हणून आम्ही आम्ही आता घरी निघालेलो आहे. घरी जाता जाता सचिन मला म्हणतो की वैतरणा डॅमला जाऊ आपण एखाद दिवशी. तर मी त्याला मजा करून म्हटलं बाबा तू नेत असेल तर नक्की जाऊ आपण.
आणि आता रस्त्यात जाताना आम्ही तुम्हाला जगप्रसिद्ध एक अशी गोष्ट दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघा. तुम्ही समोर बघू शकता सुमा वाईन्स हे एक महाराष्ट्रातलं दोन नंबरचं वाईन प्रकल्प आहे. तसेच आम्ही रस्त्यात तुम्हाला एक मोठा दुसरा प्रकल्प दाखवणार आहे आणि ते जगविख्यात आहे. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता सुला वाईन्स हे भारतातील सर्वात मोठं वाईन प्रकल्प आहे, जागतिक दर्जाचा आहे आणि खूप प्रसिद्ध आहे. येथे खूप मोठं सुला फेस्ट भरत असतं आणि त्या सुला फेस्टसाठी जगभरातून प्रेक्षक येत असतात, येथे एन्जॉय करत असतात. मित्रांनो, आम्ही जात असताना आता सुला वाईनच्या गेटजवळ थांबणार आहोत. तुम्हाला थोडं तरी येथील बाहेरून दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करू. येथे आतमध्ये जाण्यासाठी तिकीट लागतं, त्यामुळं आम्ही आता इथून बाहेरूनच बघणार आहोत. आणि सचिनला ड्युटीला पण जायचं आहे, त्यामुळं घाई होत आहे. तरी आम्ही पाच मिनटं थांबून इथे थोडं फोटो सेशन करणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता welcome to the wine capital of India. येथे मध्ये खूप मोठमोठ्या द्राक्षांच्या बागा आहेत आणि त्या बागांमधूनच द्राक्ष तोडून येथे समोर फॅक्टरी पण आहे आणि त्या फॅक्टरीमध्ये वाईन पण बनवली जाते. आणि तुम्ही समोर बघू शकता हा खूप मोठा विला आहे, जसं की आपण याला हॉटेलही म्हणू शकतो. खूप मोठं, मध्ये खूप भारी आहे, खूप बघण्यासारखं आहे. मध्ये जाण्यासाठी अकरा वाजेनंतर चालू होतं, पण एवढी यावेळेस काही गर्दी नसणार आहे, कारण की फेस्टच्या वेळेस खूप गर्दी असते. आता आमचं फोटो सेशन वगैरे झालेलं आहे, तर आम्ही आता निघत आहोत. आणि सचिन ही सांगतोय समोर एक भुजबळ नॉलेज सिटी आहे, जे की एक आडगावला आहे आणि एक इथं नवीन झालेलं आहे. तर आता आम्ही गाडी चालू केलेली आहे आणि आता आम्ही घराच्या दिशेने निघत आहोत. मित्रांनो, नाशिकमधून कोण कोण माझा व्हिडिओ बघतंय त्यांनी कमेंटमध्ये नाशिककर लिहा आणि अभिमान बाळगा की आपण नाशिककर असल्याचं खूप छान वातावरण नाशिकमध्ये राहणाऱ्यांसाठी खूप भारी आहे आणि अभिमान आहे मला की मी नाशिककर असल्याचा. समोर बघू शकता तुम्ही साधना विलेज, जे की साधना मिसळचा एक दुसरा भाग आहे आणि समोरच साधना मिसळ पण आहे, जिथे खूप प्रसिद्ध असं मिसळ भेटते, चुलीवरची जिलेबी वगैरे भेटते, चुलीवरची आईस्क्रीम पण भेटते. मित्रांनो, यांची दुसरी शाखा बारदान फाटा येथे आहे. असं गाव टाईप वातावरण आहे आणि खूप छान असं त्यांनी गावाचं थीम बनवलेलं आहे, जिथे की आपण फॅमिली जाऊन एन्जॉय करू शकतो आणि नक्कीच येथे व्हिजिट करा. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता Bhujbal knowledge city. Bhujbal knowledge city ही एक आडगावला आहे आणि दुसरी ही आता इथं नवीन झालेली आहे. तर मित्रांनो, आता आमचं सगळं सफर झालेलं आहे, आम्ही आता घराच्या दिशेने निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता फाशीचा डोंगर, खूप प्रसिद्ध असा डोंगर आहे हा. मित्रांनो, काही लोक म्हणतात की इंग्रजांच्या काळातला इतिहास आहे ह्या डोंगराचा, पण असो आपल्याला काही माहीत नाही त्याबद्दल एवढं. फक्त एक डोंगर आहे आणि त्याला नाव फाशीचं डोंगर पडलेलं आहे, त्यामुळे सर्व लोक फाशीचं डोंगर म्हणतात.
मित्रांनो, या भागात तुम्हाला कॅफे आणि हॉटेल्स खूप दिसतील, कारण की हा भाग नेहमी वर्दळीचा आहे आणि फिरण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. या ठिकाणी वेगवेगळे पर्यटक नाशिकच्या बाहेरून येत असतात आणि इथे स्टे करण्यासाठी हे त्यांना हॉटेल्स वगैरे असतात. हे इथले स्थानिक लोकांचे हॉटेल्स आहेत आणि खूप कमी रेटमध्ये हे हॉटेल मिळतात. तर मित्रांनो, आम्ही आता फाशीच्या डोंगराजवळ पोचलेलो आहे आणि इथून टर्न मारून आम्ही आता शिवाजीनगर सातपूर रोडने घरी जात आहोत, कारण खूप उशीर झाला होता. सचिनलाही जॉबला जायचं होतं आणि मी तर दोन दिवसापासून घरी होतो, पण सचिन माझ्यासाठी माझ्यासोबत आला होता, कारण मला दोन दिवसापासून फेसला एक इन्फेक्शन झालेलं होतं. माझ्या फेसला स्किन एक्सपर्टची ट्रीटमेंट चालू आहे, पण कसं असतं, समाजात आपले काळजी करणारे खूप लोकं असतात, जसं की मित्रपरिवार असेल किंवा आजूबाजूचे लोकं असतील. त्यांनी मला सजेशन दिलं की बाबा तू दवाखान्याची पण ट्रीटमेंट चालू ठेव आणि ह्या आजारावर गावठीही इलाज करावा लागतो. तर त्यानुसार मी त्यांचं थोडं ऐकत गावठी इलाजासाठी एका गावी गेलो होतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही शिवाजीनगरला पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता खूप छान तलाव होता हा. आता ह्या तलावामधून रस्ता काढलेला आहे आणि खूप भारी, खूप छान वाटतं या तलावामधून जाण्यासाठी. दोन्ही साईडला पाणी आणि खूप नयनरम्य वातावरण आहे. तर मित्रांनो, माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि I hope तुम्ही मला सपोर्ट कराल, माझ्या या व्लॉगला जास्तीत जास्त प्रेम द्याल, कारण की माझा प्रयत्न आहे नवीन काहीतरी करण्याचा. तुमच्या सपोर्टमुळेच सगळं शक्य होईल. तर मित्रांनो, वेळ आली आहे तुमची रजा घेण्याची. माझा हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर कराल. धन्यवाद.